WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
हिंदू समाजाचा प्रांत कार्यालयावर मोर्चा. हिंदू देवी देवता आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल संभाजी ब्रिगेडचे ज्ञानेश महाराव वारंवार हेतुपुरस्सर आक्षेपार्ह व अभद्र वक्तव्य करत आहेत. त्यामुळे ज्ञानेश महाराव यांच्यावर कठोर कारवाई करावी, संभाजी ब्रिगेड संघटनेवर कायमस्वरूपी बंदी घालावी या मागणीसाठी इचलकरंजीत समस्त हिंदू समाज आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. संभाजी ब्रिगेड संघटनेच्या मुंबई येथील कार्यक्रमात ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्री रामचंद्र, सीतामाई आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यासह इतर हिंदू देवी देवतांबाबत हेतुपुरस्सर अभद्र वक्तव्य केले आहे. अशा प्रकारे ते वारंवार हिंदू देवी देवता आणि श्रद्धास्थानाबद्दल अभद्र वक्तव्य करत असल्याने हिंदू समाज आणि स्वामी भक्तांच्या भावना दुखावल्या असून समाजबांधव अत्यंत व्यथित झाले आहेत. त्यामुळे ज्ञानेश महाराव आणि कार्यक्रमाचे आयोजक संभाजी ब्रिगेड या दोघांवर गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करावी, संभाजी ब्रिगेड संघटनेवर कायमस्वरूपी बंदी घालावी अशी मागणी करत शिवतीर्थापासून जयहिंद मंडळ, राणीबाग मार्गे प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मागण्यांचे निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देऊन त्वरित कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. या मोर्चात सकल हिंदू समाज बांधव आणि श्री स्वामी सेवा केंद्र, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, विश्व हिंदू परिषद या संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
गेलं पाहिजे. त्यांनी विषवल्ली ओकलेली आहे आणि त्यामुळं ज्ञानेश्वरांचं नाव घेण्याचा त्याला अधिकार नाही. किंबहुना समर्थांचा अवमान करून संत महंतांचा अपमान केलेला आहे, श्रीरामाचा अपमान करून. श्रीराम याचा अर्थ जगदवंद्य असणारं अत्यंत थोर असं व्यक्तिमत्व. आपण नुकतंच श्रीरामाचं अत्यंत भव्य त्याच्या जन्मस्थानावरती मंदिर उभं केलं. एका दृष्टीने राष्ट्र मंदिर उभं करण्याचं अत्यंत भव्यतम काम या जगाच्या पाठीवर त्या साऱ्या हिंदूंनी मिळून केलेलं आहे. अशा वेळेला हा ज्ञानेश महाराज जगामधलं सर्वात अलौकिक थोर आणि दिव्य असं व्यक्तिमत्व श्रीराम याच्या जीवनावर शिंतोडे फेकणारा हा दुष्ट नराधम, कशी हिंमत होते त्याला चालण्याची? या मायभूमीचा अपमान त्यांनी केलेला आहे. ज्या श्रीरामांनी जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी असं म्हटलं. आमची आई आणि आमची भारत माता स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे असं ज्यांनी प्रत्यक्ष मांडलं आणि ते प्रत्यक्ष करून दाखवलं. ज्या सीतामाईवर श्रीरामांनी अत्यंत दिव्य असं अलौकिक अशा प्रकारचं प्रेम केलं, त्या श्रीरामाच्या थोरवीवर, त्याच्या प्रेमावरती आक्षेप घेणारा हा दुष्ट नराधम हा ज्ञानेश महाराज इथं पुढे एकही प्रकारचा शब्द बोलण्याचा अधिकार त्याचा वाणी जप्त केली असं समजूया.
आज सर्व इचलकरंजीतील हिंदू बांधव आणि स्वामी समर्थ सेवेकरी यांनी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून ज्ञानेश महाराव याचा आणि संभाजी ब्रिगेड या दोघांचा निषेध व्यक्त केलेला आहे. ज्ञानेश महारावांनी जे हिंदू देवदेवताबद्दल अश्लाघ्य टिप्पणी केलेली आहे, जी त्याला स्वतःला न शोभणारी आहे, ती अशी टिप्पणी करणाऱ्याला कडक शासन करावं ही आम्ही आज विनंती करतोय. आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये नागरिकांनी त्याच्याविरुद्ध FIR दाखल करावी आणि त्याला कडक ते कडक शासन होऊन तो जेरीस आला पाहिजे याचा प्रयत्न करावा. कुठल्याही गावात त्याचा कार्यक्रम होऊ द्यायचा नाही, हे सर्व हिंदूंनी ठामपणे निर्धार करावा.
माऊलींना त्रिवार मुजरा. ज्या माणसाचं नाव ज्ञानेश आहे, महाराष्ट्रामध्ये त्यांनी जे काय ज्ञान आता पाजळलेलं आहे ते त्याला ज्या ठिकाणी ते भेटतील स्वामी समर्थ सेवेकऱ्यांना किंवा भक्तांना, त्या ठिकाणी त्याची कपडे काढून त्यांनी जे काही बोललेलं आहे त्याच पद्धतीचे उत्तर त्यांना देण्यात येईल. महाराज म्हणजे कोण आहेत? नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यवनांच्या काळामध्ये त्यांनी हिंदू धर्म स्थापन केला, तो वाचवण्याचा प्रयत्न केला. ब्रिटिश काळामध्ये महाराजांनी हिंदू धर्म वाचवण्याचा प्रयत्न केला, गोरगरिबांना मदत केली. महाराज राजवाड्यामध्ये सुद्धा राहत होते, महाराज भरगरी कपडे सुद्धा राहत होते, पण जनसामान्यांचं सर्वसामान्यांचं दुःख बघून त्यांनी आपले स्वतःची वस्त्र सुद्धा उतरवून या सर्वसामान्य सेवेकऱ्यांच्या मध्ये मिसळले आणि त्यांना धीर आणि दिलासा देण्याचं कार्य केलं. पण या ज्ञानेश महारावनी महाराजांच्या वरती बोलण्याचं काही काम नव्हतं, तरी सुद्धा त्यांनी महाराजांच्या वरती बोललं. हिंदूच हिंदूचा जर अपमान करत असतील तर आम्ही न्याय मागायचा कुठे? कारण त्यांच्या सोबत कोण कोण होतं ते जर पाहिलं तर खूप वाईट वाटतं. त्यांनी महाराष्ट्राला दिशा दिली अशी सुद्धा माणसं त्यांच्या सोबत होती आणि त्यांचा सुद्धा निषेध या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून करणं गरजेचं आहे. हे राजकीय व्यासपीठ नाही आहे, पण ज्यांनी महाराष्ट्राला दिशा दिली त्यांना सुद्धा काहीतरी सांगणं गरजेचं आहे की त्यांना सुद्धा सांगून या ज्ञानेश महाराज लवकरात लवकर त्याला अटक झाली पाहिजे. त्याच्यावरती चांगल्या जास्तीत जास्त केसेस त्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये दाखल झालेल्या पाहिजेत आणि त्याला जामीन सुद्धा मिळता कामा नये, अशी मी सगळ्या हिंदू धर्मवासियांना, ते जमलेल्या सगळ्यांना, फक्त आम्ही महाराजांचं नाव घ्यायचं, महाराजांच्यामुळे आमचं सगळं आयुष्य कल्याण झालंय असं म्हणायचं आणि महाराजांच्या वरती जेव्हा कोणी कुत्रा भुंकतोय तेव्हा मात्र आपण घरामध्ये बसायचं, तेव्हा मात्र मग आपण घरामध्ये बसून दुसऱ्यांना शांतपणा सांगायचा. हे सोडून तुम्ही जिथे जिथे जाल तिथे तिथे तुम्हाला जी जी माणसं भेटतील, मग ती प्रशासकीय अधिकारी असतील, प्रशासनातील असतील, त्यांना सुद्धा हे कानावरती घालून लवकरात लवकर या महाराजांचा बुरखा फाडून त्याच्या पाठीमागे कोण आहे ते चौकशी करून आणि त्याला अटक करण्याची आम्ही सगळेजण मिळून या इचलकरंजी वासियांना विनंती करतो. आणि हीच प्रांताधिकारी, तुम्ही तरी महिला आहात, या महाराजांनी महिलांचं रक्षण करण्याचं आम्हाला शिकवलेलं आहे. महिलांच्या वरती अत्याचार झाला तर आमचा सेवेकरी धावून जातोय. आपण एक महिला आहात, आपण पहिल्यांदा ही आम्ही जी काही विनंती करेल की ताबडतोब आत्ताच्या आत्ता केंद्रीय गृहमंत्र्यांपासून, कलेक्टर पासून महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांपर्यंत आपण ती पोहोचवावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
श्री स्वामी समर्थ. आम्ही सकल श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे सेवेकरी आणि श्री स्वामी समर्थ भक्त, शिवप्रतिष्ठान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि आमचे सर्व स्वामींच्या चरणावर प्रचंड निष्ठा आणि प्रेम असणारे आम्ही सर्वजण संभाजी ब्रिगेडच्या ज्ञानेश महारावने जो अभद्र असा प्रकार मुंबईच्या कार्यक्रमामध्ये केलेला आहे आणि त्यांनी आमच्या सर्व हिंदूंच्या प्रभू रामचंद्र, सीता माता, परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, गजानन महाराज आणि आमच्या सर्व वेद उपनिषदांच्या बाबतीत अत्यंत घाणेरडं आणि आमच्या मनाला अतिशय त्रास देणारं असं वक्तव्य केलेलं आहे. आणि त्या वक्तव्याच्या विरोधात इचलकरंजी आणि आसपासच्या पंचक्रोशीतून आम्ही सर्व स्वामी भक्त एकत्र येऊन या ठिकाणी शासनाच्या प्रतिनिधी आदरणीय प्रांत साहेबांना आमचं निवेदन दिलेलं आहे आणि या संभाजी ब्रिगेडवर कायमस्वरूपी बंदी घालण्यात यावी आणि या ज्ञानेश महाराववर सर्व प्रकारचे गुन्हे दाखल व्हावेत आणि आमच्या हिंदू धर्माच्या देवी देवतांचा परत कुणी अपमान करण्याचा प्रयत्न करू नये, त्यासाठी त्याला भीती बसावी, अशा प्रकारचं शासन त्याला व्हावं अशी विनंती या माध्यमातून आम्ही शासनाकडे करतो आहोत. श्री स्वामी समर्थ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.